अरे काय रे बा कैलास, काय तिकडे गेला काय शहरात? हो, नोकरी विक्री करायला म्हणते तू. अबे घरी एवढा मोठा business असताना तिकडे कायले गेला बे? अहो काय करता, घरी business आहे एवढा मोठा, पण लग्नच नाही व्हायला लागलं राजू. काय पोरीवाले येतात, त्याले पाहिजे नोकरीवाला नवरा. मग आता गेलो पुण्याले I T company. हो का? आता काय दोन तीन महिने करायचं तिथे, एकदा लग्न झालं रे झालं की आपला बोरा बिस्तरा बांधायचा की लगे गावाकडं. मग काय बायको सोडून थोडी जाणार आहे.
बड़ा हरामी हो बेटा।
जाऊ दे, कर काही महिने. हो बर, चला येतो मग. बर बर बर, चालेल, ठीक आहे. हो, business पाहतो जरा.